उमरखेड विधानसभेत आजी माजी आमदाराला तिकीट देऊ नका अशी मागणी भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे दिवसेंदिवस राजकारण चांगलंच तापताना दिसतंय. विधानसभा निवडणुका अवघ्या तोंडावर असताना उमरखेड भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी तथा इच्छुक उमेदवारांनी थेट हायकमांडशी भेट घेऊन आजी माजींना आता उमेदवारी नको याबद्दलचं साकडं घातलंय. त्यामुळे हायकमांड सर्व गोष्टींचा विचार करून उमरखेड विधानसभा मतदारसंघात भाजपकडून एक नवीन चेहरा देणार का हा चर्चा सध्या होत आहे. तसेच नवीन इच्छुक उमेदवारांमध्ये मागच्या दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेपासून उमेदवारी मागणारे शेवंतराव गायकवाड यांनी या सर्व घडामोडींवर N T V news मराठीचे प्रतिनिधी ताहेर मिर्झा यांच्याशी संपर्क साधलाय.
आता भारतीय जनता पक्षात उघडपणे सध्याच्या दोन चार दिवसात एक गटबाजी पाहायला मिळत आहे. म्हणजे तर या विधानसभेत दोन हजार चौदा ते एकोणीसपर्यंत भाजपाने आपला झेंडा फडकवला होता, तरी आता जे भाजपाचे नवीन इच्छुक उमेदवार आहे त्यांनी आजी आणि माजी आमदाराला खूप प्रचंड विरोध केलेला आहे. त्याच्यामध्ये नवीन जे चेहरे आहेत त्यांनी एकीकडे MAHARASHTRA चे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे और केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेत ते नवीन उमेदवारपैकी कोणालाही उमेदवारी द्या पण आजी आणि माजीला तिकीट देऊ नका असं एक आग्रह धरलेला आहे. त्यातच एक नवीन जे उमरखेड शहरात म्हणा तालुक्यात अहोरात्र सामाजिक काम करणारे शेवंतराव गायकवाड जे भाजपाची उमेदवारी मागत आहे आणि सध्या ते आमच्यासोबत आहे. जाणून घेऊया उघडपणे हा गटबाजी आहे की यांचे मागचा कारण काय?
अ, नमस्कार, मी शेवंतराव गायकवाड. आपण ते आत्ता विचारलं की ही गटबाजी नव्हे का? आ- आ, बिलकुल गटबाजी नाही आहे की आम्ही जी इच्छुक उमेदवार आहोत तर आमचं एक मत आहे की आपण वारंवार अ, त्याच त्याच चेहऱ्याला अ, उमेदवारी देण्यापेक्षा नवीन चेहऱ्याला आपण उमेदवारी द्यावी. याला आपण गटबाजी म्हणू शकत नाही, कारण जर नवीन उमेदवाराला उम- अ, उमेदवारी दिली तर त्यांच्या माध्यमातून नवीन अनेक कार्यकर्ते जोडले जातील आणि पक्ष मजबूती होईल. याच कारणानं आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन अ, पक्षश्रेष्ठीकडे मागणी केली की आमच्या इच्छुक उमेदवारापैकी नवीन उमेदवाराला आपण उमेदवारी दिली तर आणखीन एक अ, चांगल्या प्रकारे काम उभं राहील आणि पक्ष मजबूती होईल.
बरं, मागच्या दोन हजारच्या सोळाच्या विधा एकोणीसच्या विधानसभेमध्ये तेवढ्या प्रमाणात असा विरोध दिसला नव्हता. आता सध्या अशी चर्चा पक्षांतर्गत सूत्राकडून माहिती मिळत आहे की सध्याच्या आमदाराकडून काही कार्यकर्त्याला सहकार्य नाही, काही काम वगैरे नाही आणि कुठल्याही प्रकारचा काही योगदान दिसत नाही, ज्याच्यामुळे नवीन चेहरे आणखीन जोरात समोर येत आहे. हा एक नाराजगीचा सूर दिसत आहे. याच्यावर काय म्हणणार तुम्ही?
हे पहा, कारण पक्षामध्ये बदल हा आवश्यक असतो आणि बदल हा सृष्टीचा नियम आहे आणि काही ज्या काही चुका उणिवा झाल्या असतील त्या चुका उणिवा वारंवार होऊ नये आणि म्हणूनच नवीन उमेदवाराला उमेदवार द्यावी हाच उद्देश आहे. पक्षांतर्गत गटबाजी ही तुम्हाला दिसणार नाही. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की तिथे गटबाजी चालणार नाही. भारतीय जनता पार्टी संस्कारित पक्ष आहे, त्यामुळं आम्ही जी काही नाराजी दिसली असेल, जी काही उणिवा दिसली असेल त्या उणिवा आम्ही दूर करण्यासाठीच आम्ही इच्छुक उमेदवार एकत्र येऊन उमेदवारी मागत आहोत.
N T V news Marathi, Umarkhed.